शेतकरी मित्रांनो नमस्कार, Green Gold Agriमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो आज आहे बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आज आपण जाणून घेऊयात आजचे कापूस बाजारभाव. कापूस बाजारभावाची डिटेल पूर्णपणे आज आपल्याकडे आलेली आहे, त्यामुळं प्रत्येक विभागानुसार आपण आज संपूर्ण बाजारभाव पाहणार आहोत. आणि विशेष म्हणजे काही शेतकऱ्यांचा, निवडक शेतकऱ्यांचा फायदा होतोय तर शंभर टक्के त्यांचा फायदा होणार आहे, पण पुढे हे बाजारभाव टिकून राहतील याची काही गॅरंटी नाही आहे. ते का आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणारच आहोत. तर कापूस बाजारभाव जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल आणि रोज डेली बाजारभाव पाहता येतील. तर आज आहे बावीस सप्टेंबर बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. एकोणतीस एम एममध्ये बावन्न हजार सहाशे रुपये मार्केट हे झालेलं आहे. आता मार्केट जे आहे दिवाळीमुळं मार्केट स्टेबल आहे, मार्केटमध्ये फारसे काही अफरातफर नाही आहे, परंतु अफरातफर कुठं आहे हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर रेग्युलर जो दर आहे हा सात हजारपासून सात हजार सातशे रुपयापर्यंत दर आहे. आता ज्या ठिकाणी लोकल व्यापारी आहेत त्या ठिकाणी सात हजार सात हजारापेक्षा थोडासा कमी किंवा थोडासा जास्त हा दर तुम्हाला पाहायला मिळेल. ज्या ठिकाणी जिनिंग आहे त्या ठिकाणी सात हजार सातशे रुपयापर्यंत दर पाहायला मिळेल. परंतु महाराष्ट्रामध्ये एक अशी बाजार समिती आहे ज्या बाजार समितीमध्ये सगळ्यात जास्त दर पाहायला मिळतात. आता याचं कारण काय, तर याचं कारण असं आहे की एकतर पहिली गोष्ट त्या ठिकाणी होणारी व्यापाऱ्यांचं कॉम्पिटिशन, दुसरी गोष्ट तिथं जे व्यापारी घेतात हे सी ए आय म्हणजे थोडक्यात जो जागतिक बाजारपेठ आहे जिथं तुम्हाला मी हे बावन्न हजार सहाशे, बावन्न हजार तीनशे, बावन्न हजार सहाशे, बावन्न हजार नऊशे हा जो दर मी लिहून दिला आहे हा ॲक्च्युली जागतिक बाजारपेठेचा दर आहे, म्हणजे गठनचा दर आहे. तर त्या गठनाच्या दरावरच ते खरेदी करतात, त्यामुळं तिथं रेट जास्त आहे. आता किती आहे तर अकोट बाजार समिती म्हणजे अकोट कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला जिल्हा यांचा जो आत्ताचा दर आहे साधारण आठ हजार सातशे रुपये, म्हणजे साडेआठ हजार रुपयापासून साडेनऊ हजार रुपयापर्यंत आहे. बाकीचा जो रेग्युलर कापूस असेल तो सात हजारापासून पुढेच आहे, म्हणजे अगदी सात हजारापासून साडेनऊ हजारापर्यंत कापसाचे दर फक्त तिथेच आहेत, बाकी ठिकाणी नाही आहेत. किंवा त्याच्या जवळचे जे जिल्हे आहेत, मग यवतमाळ असेल तर यवतमाळमध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये साडेसात हजार होऊ शकतो. बाकी पण अकोटमध्ये जो बाजारभाव मिळतो तो बाहेर शक्यतो मिळत नाही. त्यानंतर पुढचा तीस एम एम म्हणजे लांब धाग्याचा कापूस. आता लांब धाग्याचा कापसाचा जो दर आहे हा त्रेपन्न हजार पाचशे रुपये आहे. त्याचा जो दर आहे साधारण आठ हजार रुपयापासून साडेआठ हजार रुपयापर्यंत आहे. आता असं आहे की महाराष्ट्रामध्ये जर कापूसच नसेल तर पर्याय नाही आहे, मग तिथं जो एकोणतीस एम एमचा कापूस आहे तिथं रेट आपल्याला मिळतोय तीस एम एमचा, जे मी तुम्हाला सांगितलं की साधारण आठ हजार सातशेपासून नऊ हजार पाचशे रुपयापर्यंत दर मिळतोय, ज्याच्या पावत्या पण मी तुम्हाला दोन दिवसापूर्वीच्या व्हिडिओमध्ये टाकलेल्या आहेत. तर तो काय होतोय तर एकोणतीस एम एमचा रेट, तीस एम एमचा रेट जो आहे तो एकोणतीस एम एमच्या शेतकऱ्यांना मिळतोय ज्यांच्याकडे कापूस चांगला आहे त्यांना. बाकी मग क्वालिटीनुसार रेट होत आहेत. बाकी इतर राज्यांची स्थिती जर पाहिली तर मध्य प्रदेश आणि पंजाबमध्ये बावन्न हजार सहाशे रुपये रेट आहे, म्हणजे आपल्यासारखाच रेट आहे. हरियाणा राजस्थानमध्ये बावन्न हजार तीनशे आहे, आपल्यापेक्षा तीनशे रुपये दर जो आहे तो तिथे कमी आहे. गुजरातमध्ये बावन्न हजार नऊशे रुपये आहे, आपल्यापेक्षा तीनशे रुपये जास्त आहे. कर्नाटक, तेलंगणा आणि आंध्रा इथं एकावन्न हजार नऊशे रुपये म्हणजे आपल्यापेक्षा जवळजवळ सातशे रुपयांनी दर कमी आहे आणि गुजरातपेक्षा एक हजार रुपयांनी मार्केट तिथं कमी आहे. आता हे कमी मार्केट जे आहे हे हळूहळू वाढेल, परंतु वाटत नाही फारसं काही तिकडं होईल, कारण तिकडं दरवर्षी रेट जे आहेत हे आपल्यापेक्षा चारशे पाचशे रुपये कमी असतात. बाकी इतर काय डाऊट तुम्हाला वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. जे रेट मी तुम्हाला सांगत असतो ते रेट जागतिक बाजारपेठेच्या नुसारच मी तुम्हाला सांगत असतो, ना की लोकल लेवलला काय रेट चालू आहे ते. कारण लोकल बाजारपेठ जी आहे ही साधारण चारशे पाचशे रुपये कमी असते जिनिंगपेक्षा, आणि जिनिंगपेक्षाही जास्त रेट असतो तो म्हणजे अकोट बाजार समितीचा. त्यामुळे हे जे सायकल आहे हे तुम्हाला समजून घेण्यासाठी थोडा वेळ लागणार आहे, परंतु जी रेंज मी तुम्हाला सांगत असतो त्या रेंजमध्ये कापूस हा शंभर टक्के असतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.